जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार कल्याण काळे यांनी पंचायत समिती अंबड येथे दिनांक 11 रोजी आढावा बैठक घेतली. या बैठकीत सर्व कार्यालयाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. यावेळी खासदार कल्याण काळे यांनी विविध विभागाचा आढावा घेऊन संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. ही माहिती घेत असताना यामध्ये पुरवठा विभाग, तहसील कार्यालय, कृषी कार्यालय तसेच इतर महत्त्वाच्या कामांचा आढावा घेतला आणि ज्यावेळी पंचायत समिती विभागाचा आढावा सुरू होता त्यावेळी तेथील उपस्थित नागरिकांनी विहिरीसाठी, घरकुलासाठी अधिकाऱ्यांकडून पैसे घेतले जातात असा थेट आरोप तेथील अधिकाऱ्यांवर खासदार काळे यांच्या समोर केला. यावरून पंचायत समितीच्या सभागृहात एकच गदारोळ झाला. हा गदारोळ तब्बल अर्धा तास अधिकारी नागरिकांमध्ये चालू होता. यामध्ये सविस्तर माहिती अशी की पंचायत समिती अंतर्गत सुरू असलेल्या सार्वजनिक सिंचन विहिरी, घरकुल यासाठी कर्मचाऱ्यांकडून पैसे घेतल्याशिवाय काम होत नाही अशी ओरड नागरिकांनी खासदार कल्याण काळे यांच्या समोर केली. त्यावरून खासदार यांनी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी उदयसिंह राजपूत यांना चांगलंच धारेवर धरून त्यांना या भ्रष्टाचाराबाबत खडसावलं. यावरून पंचायत समिती इतर विभागामध्ये चालू असलेला सावळा गोंधळ या आढावा बैठकीतून समोर आला. यावेळी बैठकीस माजी आमदार संतोष सांबरे, तहसीलदार विजय चव्हाण, नगर परिषद मुख्याधिकारी उकिरडे, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी उदयसिंह राजपूत, तालुका कृषी अधिकारी गंडे आणि इतर सर्व यंत्रणेचे कार्यालय प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
अधिकारी वर्गाकडून दप्तर दिरंगाई होते का, लाभार्थी त्याच्यापासून वंचित राहतात का, या सगळ्या बाबीचा आढावा घेतल्यानंतर असं लक्षात आलं की पंचायत समितीमध्ये विशेषतः विहिरीचा लाभ असेल, घरकुलाचा लाभ असेल, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला जातोय असं लोकांनी व्हिडिओच्या समोर जाहीर तक्रारीमध्ये तोंडी सांगितलं, लेखी पण तक्रारी केल्या माझ्याकडे. अशा पद्धतीचं जर काम असेल तर दुर्दैवाने लाभार्थ्यांनी शेवटी काही पैसे मिळाल्याशिवाय आम्हाला लाभ मिळणारच नाही का, असा प्रश्न त्यांच्या मनामध्ये राहतोय. आणि अशा सगळ्या कारणापायी आपल्या मराठवाड्यामध्ये शेतकरी आत्महत्या करतात.
सर, आज मोठ्या प्रमाणात एक दुष्काळ असा आहे आणि हर घर जल हे घोषित केलं शासनाने, त्यानुसार 30 वर्ष काही पाणी टंचाई करता येत नाही.
हर घर जल, हर घर नल आणि नल में जल हे फक्त कागदावर आहे.
त्यानुसार
कोणत्याही गावात योजनेचं काम झालेलं नाही, अर्धवट काम करून ठेवलंय, पैसे सगळे उचललेले आहे आणि गावाला पाणी प्यायच्या नावाने भट्ट्या पडल्या
मग आता 30 वर्ष पाणी टँकर लावता येणार नाही, याचा प्रश्न कसा करणार आहे शासन?
नाही. आता त्याला त्यावेळेची शासन यंत्रणा काय जबाबदार आहे ते आपल्याला बघावं लागेल. पंचायत समितीचे BDO, panchayat समिती, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, ज्यांनी कोणी हे काम योजना केली, MJP असेल, ज्या यंत्रणेने काम केलं, ग्रामपंचायतने केलं असेल तर ते जबाबदार असतील, पंचायत समितीने केलं असेल तर ते जबाबदार राहतील, जिल्हा परिषद पंचायत समिती MJPने केलं असेल तर ते जबाबदार राहतील.
आज मोठ्या प्रमाणात BDOवरती भ्रष्टाचाराचे किंवा पैसे घेतल्याचे आरोप झालेत अंबडमध्ये,
ते तुमच्या समोरही झाले.
त्या संदर्भात आपण काय हे करणार?
त्याची चौकशी दिशा समितीमध्ये निश्चितपणाने आपण करू.
याच्यावरची एक कमिटी आहे, जिल्ह्याची समिती आहे दिशा नावाची. त्या दिशा समितीचा अध्यक्ष खासदार या नात्याने मी असतो आणि जिल्हाधिकारी महोदय त्याचे सचिव असतात. आणि त्या बैठकीमध्ये सीओला बोलून आणि यांना बोलून यांची चौकशी त्या माध्यमातून लावण्यात येईल.
ते रोडचे सर.
ठीक आहे, धन्यवाद.
आमच्या अंबड शहराला वळण रस्ता करावा की जेणेकरून मोठे वाहनं तिकडून जातील, अशा पद्धतीचा प्रस्ताव आपण मंजूर करून आणलाय. लवकरच तो प्रस्ताव आता पुन्हा एकदा फेरमंजुरीला जाईल आणि तो मंजूर झाल्यानंतर आपल्या वळण रस्त्याचं काम चालू.